नमस्कार, आज आपण नवरात्रामध्ये उपवास स्पेशल बटाट्यापासून एक सुंदरसा पदार्थ तयार केला आहे. पाहू शकता तुम्ही, दिसायला जेवढा सुंदर आहे तेवढाच खायलाही चविष्ट लागत आहे आणि अगदी कोणीही करू शकेल इतका सोपा आहे. ज्यांना उपवास नाही अगदी तेही उपवास पकडतील इतका हा छानसा पदार्थ आहे. सोबत खाण्यासाठी उपवासाची चटणी देखील बनवलेली आहे. संपूर्ण रेसिपी तुम्ही स्किप न करता पाहून घ्या. तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण उपवासाचा झटपट तयार होणारा एक बटाट्यापासूनचा पदार्थ तयार करणार आहोत. त्यासाठी बघा, आपण या ठिकाणी बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे पहा, हे लाल कलरचे असे बटाटे असतात. हे मी धुवून घेतलेले आहेत. हे लाल कलरचे बटाटे जे आहेत त्यातून जरा पिवळ्या कलरचे असतात आणि याची चव पण खूप वेगळी असते. म्हणजे पांढऱ्या बटाट्यापेक्षा हे लाल बटाटे जरा चांगले असतात. तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. याचे पहा, आपल्याला अगोदर सालं काढून घ्यायचे आहेत असे. अशाच प्रकारे मी दोन्ही बटाट्याचे जे आहेत सालं काढून घेत आहे. हे पहा, बटाट्यांचे सालं काढून मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत बटाटे. हे पहा, या ठिकाणी एक किसणी घेतली आहे. ही छोटी जी आहे ही मोठी आहे, पण आपल्याला ह्या छोट्यानेच हे करायचं आहे, किसून घ्यायचे आहेत बटाटे. एका भांड्यामध्ये पहा मी पाणी पण घेतलेलं आहे आणि हे जे आहे आपल्याला याच्यामध्ये किसून घ्यायचे आहेत असे. अशाच प्रकारे मी दोन्ही बटाटे जे आहेत किसून घेत आहे. हे पहा, झालेले आपले सर्व किसून. या ठिकाणी पहा, मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. एक तांब्या पाणी ओतलं होतं, असं दोन ग्लास पाणी आहे. एक तांब्या तुम्हाला समजत नसेल तर. आणि ह्या गरम पाण्यामध्ये आपण जो बटाट्याचा हा किसलेला जो किस आहे तो आपल्याला याच्यामध्ये सोडून द्यायचा आहे. आणि याला असं हलवून घ्यायचं आहे आणि एक झाकण घालून पाच मिनिट आपल्याला ठेवून द्यायचं आहे. हे पहा, तोपर्यंत आपण याच्यासोबत खाण्यासाठी एक चटणी करूयात. या ठिकाणी पहा शेंगदाणे घेतलेले आहेत आणि चार हिरवी मिरची घेतलेली आहे आणि थोडंसं अद्रक घेतलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला अजून जर काही टाकायचं असेल उपवासासाठी तर तुम्ही टाकू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेता. याच्यासोबत तुम्ही जर दही घालत असेल तर तुम्ही दही टाकू शकता. याच्यामध्ये दह्याने अजून टेस्ट येईल. आता हे बारीक करून घेत आहे मी. चटणी झालेली पहा आपली तयार. एका भांड्यामध्ये मी काढून घेत आहे. थोडं पहा सैंधव मीठ टाकत आहे. तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये दह्याचाही वापर करू शकता. आणि थोडीशी काळी मिरी पावडर आहे.
आता हे मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर तडका द्यायचा असेल तर तुम्ही तडका देऊ शकता, नाही दिला तरी चालतो, अशी खूप छान लागते ही. तर तुम्हाला वाटलं तडका द्यावा तर तुम्ही याला तडका देऊ शकता. आता ही आपली चटणी तयार आहे पहा. आता हे पहा, याला पाच मिनिट झालेले. आता आपल्याला याला पाण्यातनं बाहेर काढायचं आहे. असं एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. याच्यातलं पाणी सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे पहा, यातलं पाणी सर्व काढलेलं आहे. तुम्हाला जर वाटलं पाणी जास्त आहे तर तुम्ही हाताने दाबून पण याला पाण्याच्या बाहेर काढू शकता. हा छोटा चम्मच आहे पहा, काळी मिरी पावडर टाकत आहे ही. हे सैंधव मीठ आहे, मीठ चवीनुसार टाका. बारीक चिरलेली हिरवी मिरची आहे, तुम्ही या ठिकाणी लाल मिरची पावडरही टाकू शकता. हे चिली फ्लेक्स टाकत आहे. तुम्हाला याच्यामध्ये उपवासाला अजून कुठला पदार्थ टा-, चालतो ते टाकला टाकू शकता. तुम्ही या ठिकाणी कोथिंबीरही टाकू शकता जर तुम्हाला उपवासाला चालत असेल तर. म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये अजून दुसरे पण पदार्थ टाकू शकता जे तुम्हाला उपवासाला चालतील. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या मिश्रणाला पहा, आपल्याला असं हातावरती घेऊन असं फक्त असं दाबायचं आहे. हे पहा असं. आणि आपल्याला हे असंच तव्यावरती मिश्रण टाकून द्यायचं आहे. आणि पहा, मी तवा घेतलेला आहे आणि तव्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि तवा मी जो आहे चांगला गरम करून घेतलेला आहे. आणि मिश्रण पहा मी हातावर घेतलेलं आहे. पुन्हा एकदा ह्याच्यावर ठेवताना असं दाबो दाबो घ्यायचं आहे, म्हणजे ते एकात एक मिक्स होतील. आणि हे जे आहे असं ठेवून द्यायचं आहे आपल्याला. असंच दुसराही गोळा घ्यायचा आहे आणि असं हाताने दाबायचा आहे आणि तोही असंच ठेवून द्यायचा आहे. आता हे थोडंसं असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीस जे आहे एकाला एक चिकटतील. थोडंसं हलकंसं असं दाबायचं आहे हाताने. साईडने असं तेल सोडायचं आहे आणि झाकण घालून एक पाच मिनिटं आपल्याला याची वाफ काढायची आहे, जेणेकरून बटाटा जो आहे सगळीकडून एकसारखा शिजेल. हा झाकण काढलेलं आहे मी. आता ह्याला हलकंसं असं उलताना घालायचं आणि असा वरतून हात लावून याचं पलटी करून घ्यायचं. छान असं पलटी होतं हे. पलटी केल्यानंतर मग पुन्हा तेल सोडायचं आहे आणि याला असं दाबून घ्यायचं आहे पुन्हा. साईडने जरी तुम्ही त्याला आकार दिला तरी चालतो, कारण आता ते आकार घेतं असं इडलीवाणी. थोडंसं चटका लागत आहे. असं साईड साईडने त्याला तुम्ही थोडंसं आकार देऊ शकता.
आणि ही सगळी प्रोसेस जी आपल्याला कमी गॅसवरतीच करायची आहे, अजिबात फास्ट गॅस करायचा नाही, नाहीतर हे सगळं करपून जाईल. कारण हे धागे जे असतात बटाट्याचे आपण किसल्यानंतर पातळ पातळ दोऱ्याप्रमाणे होतात, त्याच्यामुळे जर मोठ्या गॅसवर शेकलं तर हे सगळं जळून जाऊ शकतं. त्याच्यामुळे ही सगळी प्रोसेस जी आहे आपल्याला कमी गॅसवरतीच करायची आहे. आता हे पहा झालेलं आहे. बटाटा असाही एका वाफेमध्ये शिजून जातो. आता हे सगळं शिजलेलं आहे. आता आपण याला खाली काढून घेऊयात. अशा आकाराचे टोटल पाच झालेले आहेत पहा दोन बटाट्यापासून. पाहू शकता तुम्ही. हे पहा, मला जवळूनही दाखवत आहे मी. पहा कसं वाटत आहे हा पदार्थ. आणि ही आपली बनवलेली चटणी उपवासाची. हे पहा आपली डिश तयार आहे. पहा किती छान दिसत आहे. अगदी उपवास न धरणारे देखील उपवास धरणार आहेत. पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने तुम्ही नक्की घरी रेसिपी ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you. धन्यवाद.